नमस्कार. झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद या आपल्या सासरवाडीत लावली अजितदादा पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ताकद. कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांच्याकडे पक्षाचे पालकमंत्रीपद. आज झाला परिमल मंगल कार्यालयात कार्यकर्ता मेळावा, स्वबळावर लढण्याची घेतली चाचपणी. कळंब तालुक्यात हवरगाव येथील दिवाळीच्या निमित्ताने अकराशे दिव्यांनी परिसर उजळून निघाला, केला दीपोत्सव. या उत्सवात असंख्य गावकरी यांनी मंदिर परिसरात घेतला सहभाग. लाडकी बहीण योजनेची केवायसी केली सोपी. महिला यादीतून वगळल्या आहेत त्यांना केवायसीद्वारे मिळणार परत एखादी संधी, त्रुटी दाखल करण्याचीही मिळणार संधी. बांगलादेशी घुसखोरी रोखण्यासाठी राशन कार्ड धारकांची होणार पडताळणी. घुसखोरांची ब्लॅकलिस्ट झाली तयार. शिधापत्रिकाकरिता मार्गदर्शक सूचनाही आल्या. घुसखोरी व शिधापत्रिकाची बोगसगिरी ही होणार उघड. डॉक्टर संपदा मुंडेच्या आत्महत्येमागे फलटणचे खासदार कोण? डॉक्टर संपदाच्या आतेभावाने केला आरोप. यामुळे हे खासदार कोण आणि त्यांचे पी ए कोण याची चौकशी होणे गरजेचे. जनतेत झाली चर्चा सुरू. कुटुंबियांनी केली आरोपीला फाशी देण्याची मागणी. धाराशिव उस्मानाबाद शहरवासी यांना मोठा दिलासा. रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ, साठ कोटीची होणार बचत. दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार लवकरच भूमिपूजन. पाटील यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. अनेक आश्वासने देऊन व सातबारा कोरा म्हणत आलेले सरकार एक वर्ष झाले तरी सरकारचा अभ्यास काही संपेना, अभ्यासाच्या पुस्तकाचा ढीग काही संपेना. साहेब, हा ढीग कधी संपेल असा विचारतोय शेतकरी प्रश्न. बच्चू कडूंनी केली सरकारवर टीका. दीर्घ दीड वर्षाच्या विलंबानंतर कार्यारंभ आदेश. निवडणुकीच्या घामाघुमीमुळे सुचले शहाणपण. बावीस कोटी देऊन कोणाचे हात होते बळकट करण्याचा डाव, महाविकास आघाडीचा केला सरकारला सवाल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी केली कार्यकर्ता मेळाव्यात सूचित.
महायुती झाल्यास वरिष्ठांचा आदेश पाळू, अन्यथा स्थानिक स्वराज्य स्वतंत्र लढण्यास तयार आहोत, असा दिला गर्भगळीत महायुतीला इशारा. कळंब तालुक्यात एका गावात शिराढोण पोलीस ठाण्याअंतर्गत सोळा वर्षीय मुलीवर गावातीलच नराधमाने केला अत्याचार. पीडितेच्या स्वतः फिर्यादीवरून पोस्को व अट्रॉसिटीनुसार झाला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.